Lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं, मानिनी काव्यावरती संशय घेते. काव्याचं बाहेर अफेअर तर सुरू असेल ना, असा विचार ती मनात करते. कारण तिला काव्याकडे एक गुलाब दिसतं आणि हे कोणी दिलं असेल असा विचार तिच्या मनात सुरू असतो. दुसरीकडे आपण पाहत आहोत की नंदिनी आणि जेव्हा त्यांच्या रूममध्ये असतात, आता जेव्हा स्वतःचं काम करू पाहतो आहे आणि खूप मन लावून त्याने त्याचा सर्व सेटअप व्यवस्थित अरेंज केलेला असतो. त्याने क्लायंटसोबत बोलणं सुरू ठेवलेलं असतं आणि लॅपटॉपवरती सर्व रिसर्च करून कोणत्या गोष्टी हव्या आहेत या सर्व गोष्टींची जुळवाजुळव तो करत असतो. नंदिनी हे पाहून खूप आनंदून जाते की जेव्हा फायनली काम सुरू करत आहे आणि स्वतःच्या पायावरती त्याला उभं व्हायचं आहे की देशमुखांकडून एकही पैसा न घेता मला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, मला स्वतःच्या लेवलवरती हा बिझनेस पुन्हा एकदा सुरू करायचा आहे. तर नंदिनी म्हणते, हो, ज्या लोकांनी तुम्हाला नावं ठेवलं होतं ना त्या लोकांसाठीच तुम्ही भविष्यामध्ये खूप छान असे इन्स्पिरेशन व्हाल, मला विश्वास आहे. तर मानिनीने आता तिच्या मैत्रिणीला फोन लावलेला असतो आणि ती मैत्रीण तिला सांग.